नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये लग्नाची सर्व तयारी झालेली असते आणि संगीता आणि सुकन्या यांची पाहुण्यांना त्यांचे स्वागताची पूर्ण तयारी करत असतात. पाहुण्यांची पूर्णपणे विचारपूस चाललेली असते की आणि वेटरला सर्व पाहुण्यांना ज्यूस, चहा वगैरे देण्यासाठी सांगत असते. तिच्या जीवाची खूप अशी लगबग सुरू असते. सुकन्या म्हणत असते की अगं तायडे, सर्व काही मी करते हँडल. तेव्हा संगीता ही गुरुजींजवळ येते आणि गुरुजींना विचारते की तुम्हाला काही हवं नको, सर्व काही वस्तू आहे ना व्यवस्थित? तेव्हा गुरुजी सांगतात पळीपेल आणि तांबल ठेवले नाही. तर संगीता धावत सुकन्याजवळ येते आणि अगं सुकन्या तायडे, तिकडे तामण आणि ते पळीपेल वगैरे नाही ठेवले. तर सुकन्या म्हणते की हो, मी तांदळाच्या पिशवीत ठेवले, लगेच घेऊन येते. तेवढ्यात संगीताच्या समोर काजल येते. तर काजलने बुटं वगैरे घातलेले असते. तर संगीता म्हणते की अगं काजल, काय हे सर्व? तेव्हा काजल म्हणते की तुम्हाला सांगितला तो ड्रेस मी घातला, मग आता तू का बोलते माझी कॅप वगैरे काहीच नाही. संगीता म्हणते की तू ते हळदी कुंकवाचे जे ताट आहे ना ते घे आणि बायकांना जरा हळदी कुंकू लाव आणि मालू तू सांग हिला समजाव. आणि काजलला हळदी कुंकू लावण्यासाठी सांगते. तर तेवढ्यात रॉकेट समोर येतो आणि संगीता म्हणते की रॉकेट, तू येथे काय करतोस? मुलींच्या बापांना तू बघितलेस का? रॉकेट म्हणतो की नाही. संगीता म्हणते की असे दिसणार का ते, जा आणि त्यांना शोध आणि पाहुण्यांची जरा विचारपूस सुद्धा कर आणि जरा पायाला जपून कर, नाहीतर एका ते काम वाढून ठेवशील. आणि नैना कुठे गेली असेल, ब्युटी पार्लरवाली सुद्धा आली की नाही, म्हणून धावतच नैनाला शोधण्यासाठी रूमकडे येते. आणि तेवढ्यात कला असते. कलाला विचारते की अगं नैना, लग्नाला जी साडी घालणार ती बघितलीस ना, व्यवस्थित आहे ना? संगीता विचारते की घास भरवणारी जी साडी आहे ती पण ना? तर कला हो सांगते. आणि जरा त्या तिन्ही इहिनबाईंच्या साड्या आहे ना त्यासुद्धा व्यवस्थित ठेव. आणि तो जावई बापूंचा पोशाख तर वगैरे आणला ना? तर कला म्हणते की आई, सर्व काही व्यवस्थित केले, शांत हो, इतकी काळजी करू नको, मी आहे ना. मी सर्व काही पॅकिंग व्यवस्थित करून आणले, सर्वांच्या साड्या वगैरे आणि प्रत्येकावर नावसुद्धा घातले. अगदी देणाऱ्या साड्यांपासून नैनाताईंच्या विधीच्या साड्यापर्यंत सर्व काही व्यवस्थित मी घेऊन आले. तू अगदी टेन्शन घेऊ नकोस, तू फक्त नैनाताईकडे लक्ष दे. संगीता म्हणते की अगं त्यात नैनीचं लग्न म्हणजे माझ्या जीवाला काळजी लागणारच ना. तेव्हा कला म्हणते की या प्रत्येक गोष्टीमध्ये मी तुझ्याबरोबर असणार, ही गोष्ट लक्षात ठेव आई. त्यामुळे तू बाहेर जा, पाहुण्यांची विचारपूस कर, त्यांना काय हवं ते नको त्याकडे लक्ष दे. तेवढ्यात काजल येते. काजल ही कलाला म्हणते की तायडे, तू मला जेवढं काही काम दिले ते सर्व काही व्यवस्थित मी केले, प्रत्येक गोष्ट मी अरेंज करून ठेवली, आता यापुढे काय करायचे ते मला सांग. संगीता खुश होऊन काजलकडे पाहत असते. तर कला म्हणते की आई बघितलेस का, काजलला मी जितके काम सांगितले तितके तिने स्वतःहून सर्व काही व्यवस्थित केले. तेव्हा कला काजलला सांगते की आता ती चांदेकर मंडळी येथे हॉलवर येतीलच, त्यामुळे काय हवं नको सर्व काही वस्तू वगैरे सर्व काही तू मॅनेज कर, कारण मला ही रूमच्या बाहेर येता येणार नाही.
साखरपुड्याचं सर्व काही मी सेट करून आलेले आहे, तयारीसुद्धा व्यवस्थित झाली, परंतु गुरुजींना एकदा विचार की त्यांना काय हवं नको हे एकदा व्यवस्थित तपासून घे. काजल म्हणते की तायडे तू इतकं टेन्शन घेऊ नकोस, तू फक्त मला काम सांग की काय काय करायचे, मी सर्व काही फटाफट करून टाकते. तेव्हा संगीता खुश होऊन म्हणते की कला अगदी काजल तुझ्या सावलीसारखं वागायला शिकली. तेव्हा संगीताच्या डोळ्यात पाणी येते आणि कलाचा हात हातामध्ये घेऊन आज नैनीचं लग्नसुद्धा बाळा लागेल ग, सर्वांचे फोटो निघतील, पण त्या फोटोमध्ये माझी कला नसेल ग. नैनीचं लग्न लागताना माझी काजू ही कलोरी म्हणून असेल आणि तिथे सुद्धा माझी कला नसेल ग. नैनी सासरी जाताना मला भरून येईल, परंतु तेथे सुद्धा मला सावरण्यासाठी माझी कला नसेल ग. आणि कला कोणत्या मातीची बनली ग तू, सर्वांचे सर्व काही करत असते. म्हणून संगीताला खूप रडू येते. परंतु कला तू काही काळजी करू नको, अंबाबाई सर्व काही बघते, ती सर्व तुझं कल्याणच करेल, जी सर्वांचा लेखा ठेवते. माझी कला ही सर्वांचं इतकं करते, मग तुझ्याकडे तिचं नक्की लक्ष असेल. माझ्या कलासाठी सुद्धा एक स्वप्नातला राजकुमार येणार. तर कला आणि काजल खुश होऊन हसतात आणि कला तुला सुद्धा एकदम असं श्रीमंत घर, चांगले घर मिळणार आणि माझी कला अगदी सुखाने नांदणार. आणि एकदा कलाचे लग्न झाले ती काजल सुद्धा एक दिवस असेच लग्न करून तिच्या मागोमाग जाणार आणि मी आणि तुमचे बाबा अगदी लेकींच्या वाट्याकडे डोळे लावून बसणार. म्हणून संगीताला खूप रडू येते. तेव्हा संगीता बाहेर गेल्यानंतर कला आणि काजल एकमेकींना प्रेमाची मिठी मारतात. तर इकडे चांदेकरांच्या घरी निघण्याची तयारी सुरू असते. तर आबा विचारतात ते सर्व काही व्यवस्थित घेतले ना? तेव्हा सरोज आणि रजनी ह्या सर्व काही व्यवस्थित घेतले असे सांगत असतात. तर आबा विचारतात की आपले नवरदेव कुठे गेले? तेवढ्यात अद्वैत बाहेर तयार होऊन आलेला असतो. अद्वैतकडे बघून सर्वजण खूप खुश होतात. तर आबा म्हणतात की खरंच खूप सुंदर दिसतो. तर सरोज म्हणत असते की खरंच अद्वैत तुझा आणि नैनाची जोडी एकदम मस्त दिसेल. तेव्हा रजनीसुद्धा म्हणते की एकदम मेड फॉर इच अदर, शोभून दिसेन जोडा. तर लगेच रोहिणी म्हणते की अगदी तोंडात मारण्यासारखा. तेव्हा सर्वजण रोहिणीकडे रागाने बघू लागतात. आबा म्हणतात की रोहिणी. तेव्हा रोहिणी म्हणते की आओ मी मस्करी करते, तुम्ही इतकी सिरियस का होता? आणि सरोज वहिनी आपल्या अद्वैतला नैना इतकी परफेक्ट अशी पार्टनर मिळू शकत नाही. तर अद्वैत खुश होऊन म्हणतो की आत्या हे अगदी परफेक्ट बोलली तू. तेव्हा राहुल म्हणतो की ब्रो तू अगदी डॅशिंग दिसतोय. तेव्हा अद्वैतसुद्धा म्हणतो की राहुल तू सुद्धा खूपच कमाल दिसतोय. तेव्हा राहुल thank you बोलतो. तेव्हा राहुल मनात म्हणतो की ब्रो चांगला दिस किंवा नको दिसू, आज सेंट अट्रॅक्शन तूच होणार. ते कसे होणार आणि काय होणार ते कळेलच तुला. तेवढ्यात सोहम तयार होऊन येतो आणि मी कसा दिसतो असे सर्वांना विचारतो. ते सरोज म्हणते की अगं रजनी, आता सोहमसाठी सुद्धा आपल्याला मुलगी शोधून काढावी लागेल. रजनी म्हणते की माझी काही हरकत नाही, कारण लग्नाची सर्व तयारी काही आपल्याकडे तर आहेच. तेव्हा सोहम चिडला जातो आणि बाहेर निघून जातो. तर रजनी ही अद्वैतला निघण्याच्या अगोदर देवाचे दर्शन घेण्यासाठी सांगते आणि नंतर सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी सांगते. तर रोहिणी मात्र मनात म्हणत असते की जितके सर्वांचे आशीर्वाद तुला घ्यायचे असेल तर ते घेऊ शकतो, कारण तुला त्या आशीर्वादाचीच गरज आहे. तेव्हा अद्वैत देवीआईच्या पाया पडतो आणि आज तुझ्या आशीर्वादाने नैना माझ्या घरामध्ये येणार माझी बायको म्हणून, तुझा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहून दे. तर आबासुद्धा मनात देवी आईला हात जोडून म्हणतात की देवी आई, तुझ्या मनामध्ये काय आहे आणि काय नाही माहिती नाही, परंतु सर्व काही तुझ्या मनाजोगते होऊन दे आणि या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी नवीन सुनबाईचे आगमन होऊन दे. तेव्हा बाहेर वाजंत्री वगैरे काही वाजवायला लागतात तर अद्वैतला खुश आनंद होतो आणि लगेच सर्वजण बाहेर जातात. तर इकडे नैना ही आपल्या मोबाईलवर मेसेज करून टाईप करून राहुलला सांगत असते की तू आज सर्वांसमोर काही सांगणार आहे ते मी 100 वेळा इमॅजिन केले, फक्त त्या वेळेची मी वाट बघत आहे. तेवढ्यात संगीता येते आणि नैनाला म्हणते की अगं साखरपुड्याची वेळ आली आणि तू फोनच्या डबड्यामध्ये डोकं घालून बसली, चल लवकर तयार हो, मी कलाला पाठवून देते तुझी तयारी करण्यासाठी. तर नैना म्हणते की अगं मम्मा मी करते सर्व तयारी, लगेच येते आणि मेसेज करून टाईप करून सांगते मी सर्व काही तयारी करायला घेतलेली आहे, तू कधी पोहोचतो तुझी वाटच बघते. तेवढ्यात दिनकर येतो आणि संगीता तू इकडे काय करतेस, गुरुजी वाट बघतात. तेव्हा संगीता ही नैनाला म्हणते की तू आवरून घे आणि ते दोघे बाहेर जातात आणि एक मस्त उखाणा त्याला टाईप करून सुद्धा पाठवते आणि आता फार दिवस आपल्याला लपून छपून असे भेटावे लागणार नाही आणि तेव्हा सर्वांसमोर मी हा उखाणा घेईल, तू लवकर ये असे पुन्हा त्याला मेसेज करून टाकते. त्यानंतर इकडे सर्वजण हे मस्त डान्स करत असतात. युवराज आणि पिंकी यांची मस्त अशी धमाकेदार एंट्री झालेली असते आणि ते सुद्धा अद्वैत, सोहम आणि राहुल यांच्याबरोबर डान्स करत असतात. तर त्यानंतर पिंकी ही अद्वैतला म्हणत असते की कॉंग्रॅच्युलेशन्स आणि ती वेगळ्या शब्दात बोलते. तर युवराज म्हणतो की असा शब्द आहे ते आणि पिंकी विचारते की काय अद्वैत भाऊजी, आपलं ज्याच्यावर प्रेम आहे आणि त्याचंसुद्धा आपल्यावर प्रेम आहे असा जोडीदार मिळण्यासाठी भाग्य लागतं ओ, तुमची केस एकदम सेम टू सेम तर आहे ना? अद्वैत म्हणतो की अगदी सेम टू सेम आहे बघा. आणि युवराजकडे बघत म्हणते की आमची केस जरा वेगळी आहे, नाही जरा आमच्या धनींना मात्र उशिरा समजले, परंतु तुमचं कसलं भारी, लग्नाच्या अगोदरच तुम्हाला समजले की तुमचं प्रेम आहे. सर्वजण खूप खुश होतात. तर युवराज म्हणतो की एक गोष्ट भावा की काही झाले तरी लग्नानंतर बायकोची साथ सोडायची नाही, खंबीरपणे कुठल्याही परिस्थितीत तिच्या पाठीशी राहायचे. तुमच्यातील प्रेम, साहस, धाडस, विश्वास हे सर्व संकटामध्ये तुमच्या पाठीशी असते. तेव्हा पिंकी युवराजचा हात हातामध्ये घेऊन आम्हाला सुद्धा बाहेर काढले, परंतु आमच्या विश्वासाने आम्ही परत एकत्र आलो. तेव्हा अद्वैत खुश होऊन म्हणतो की मी सर्व काही अगदी लक्षात ठेवेन. तेव्हा सरोज म्हणते की म्हणजे आम्हाला येथे सरप्राईज का? तेव्हा युवराज म्हणतो की काय आहे की आमच्या सरपंच बाईंच्या मिटिंगी आणि आमची नोकरी, त्यामुळे आम्हाला लग्नाला थांबता येणार नाही, परंतु त्याची भरपाई म्हणून हा बँडबाजा आम्ही गिफ्ट म्हणून आणलाय. तेव्हा आबा म्हणतात की अरे युवराज, तर युवराज आणि पिंकी आबांचे दर्शन घेतात. तर आबा विचारतात की आमचे मित्र गजराज कुठे? तर युवराज म्हणतो की त्यांना यायला जमणार नव्हते म्हणून त्यांनी आम्हाला पाठवले. म्हणतात की असे कसे, त्यांना फोन लाव आणि लगेच इकडे बोलावून घे. युवराज म्हणतो की हो नक्की. तेवढ्यात रजनी एक उखाण्याची चिठ्ठी अद्वैतच्या हातामध्ये देते. तर पिंकी विचारते की अहो भाऊजी कसली चिठ्ठी? तेव्हा अद्वैत म्हणतो की अहो वहिनी उखाण्याची. पिंकी म्हणते की भाऊजी टेन्शन घेऊ नका, इतका फॅन्टॅस्टिक उखाणा मी तुम्हाला सांगते. अद्वैत म्हणतो की एक मिनिट वहिनी, मी रेकॉर्ड करून घेतो. तर पिंकी हसते. तेव्हा पिंकी उखाणा घेते की पोरगी लई आवडली म्हणून लग्नाला झालो राजी खुशी, आमची ती फक्त आपली गरीब गाय, बाकीच्या सर्व मारक्या म्हशी. तेव्हा सर्वजण खूप हसतात आणि पुन्हा बँडच्या तालावर डान्स करू लागतात. तेव्हा युवराज आणि पिंकी म्हणतात की लग्न एकदा पार पडल्यानंतर साताऱ्याला यायचे, मस्त असा धिंगाणा घालू आणि त्यांचा निरोप घेऊन ते जातात. आणि परत सर्वजण डान्स करण्यासाठी मग्न असतात. तर राहुल मोबाईलकडे बघत नैनाचा फोन अजून का आला नाही वाटच बघत असतो. तेवढ्यात अद्वैतच्या मोबाईलवर एक कॉल येतो. अद्वैत म्हणतो की मोठ्याने बोला जरा, ऐकू येत नाही. आणि ऐकल्यानंतर म्हणतो की जरा मी बघतो काय करायचे ते. आणि लगेच तो सर्व त्या बँडवाल्यांना वाजवण्यासाठी बंद करायला सांगतो. सरोज विचारते की अरे अद्वैत काय झाले, टेन्शन आहे का काही? तेव्हा अद्वैत म्हणतो की आपल्या जयपूरच्या एका वर्कशॉपमध्ये ॲक्सिडेंट झाला आणि एका वर्करला खूप लागले. तेव्हा आबा म्हणतात की अरे देवा, अरे आपण आत्ता निघालो आणि ही इतकी वाईट बातमी. सरोज विचारते की काही गंभीर आहे का? अद्वैत म्हणतो की एक्झॅक्टली काही समजले नाही, फक्त गंभीर जखमी झाला इतके समजले. तेव्हा श्रीकाका म्हणतात की अद्वैत टेन्शन घेऊन मी बघतो. तर लगेच राहुल म्हणतो की अरे ब्रो, तुझ्या आयुष्यातील इतका महत्त्वाचा दिवस आहे आणि तो क्षण, त्यामुळे तू जाऊ नकोस. हा राहुल आहे ना, मी बघतो, मी जातो जयपूरला. श्री काका म्हणतात की अद्वैत तू काळजी करू नको, राहुल आणि मी जातो. राहुल म्हणतो की मामा तुम्ही नाही, मी एकटाच जातो, मी बघतो सर्व काही. आबा ऐकायला तयार नसतात आणि श्रीकांतला म्हणतात की तू जा. तेव्हा लगेच रोहिणी म्हणते राहुलला पूर्ण कोणतीही जबाबदारी तुम्ही देऊच नका आणि श्री तुला जायची काय गरज. तेव्हा श्रीकाका म्हणतात की रोहिणी ही वाद घालायची वेळ नाही आणि राहुल जातो तर मग त्याला एकट्याला जाऊन द्यात. आणि राहुलला म्हणतात की वेळोवेळी तिकडे काय होते याचे अपडेट देत राहा. तेव्हा राहुल ऑल the best अद्वैतला करतो आणि वहिनीला सुद्धा लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा असे सांगतो. तेव्हा सर्वजण हे जायला निघतात. तर रोहिणी ही राहुलला म्हणते की बरं झालं तू जयपूरची तिकडली जी काही जबाबदारी तुझ्यावर घेतली, त्यामुळे तुला प्रूफ तर करता येईल.
तेव्हा तसेही हे लग्न काही इम्पॉर्टंट नाही. रोहिणी ही राहुलला ऑल the best करते. तेव्हा राहुल खुश होतो आणि मॉम thank you, कारण तुझ्यामुळे माझं काम मला करता आले आणि आता मी माझ्या कामाला सुरू करतो. आणि राहुलचा हा सर्व प्लॅन असतो तो फोनवर त्याने सर्व काही व्यवस्थित त्या माणसाला सांगितल्याप्रमाणे श्रीकांत काकाला सांगायचे सांगितलेले असते आणि तुम्हाला काम झाल्यानंतर तुमचे पैसे मिळून जातील असे त्याच्या प्लॅनने ठरल्याप्रमाणे होते. आणि आता पुढचे मिशन नैना म्हणून तो नैनाला मेसेज करून सांगतो की सर्वजण येथून निघलेले आहेत, तू तयारच राहा. तर नैना तो मेसेज वाचून खुश होते आणि हवा घेते संपतो. पुढील भागामध्ये संगीता आणि दिनकर हे अद्वैतचे दुधाने पाय धुत असतात. दिनकर सर्वांना आत येण्यासाठी सांगतो तर अद्वैत हा थांबा असे बोलून संगीता आणि दिनकरचे पाय धुतो. संगीता म्हणते की अहो असे काय करता, तर अद्वैत म्हणतो की ही सुद्धा रीतच आहे आणि माझ्या आईप्रमाणे माझ्या मनामध्ये तुमचेसुद्धा तितके स्थान आहे, त्यामुळे इथून पुढे आज तुम्ही दोघेसुद्धा माझ्या कुटुंबाचा भाग आहात. म्हणून अद्वैत प्रेमाने संगीता आणि दिनकरचे पाय दुधाने आणि पाण्याने धुतो तर कला आणि काजल हे बघत असतात. त्यानंतर इकडे कला ही देवी आईला हात जोडून नमस्कार करते की देवी आई, नैनाताईच्या आयुष्यात सर्व काही व्यवस्थित होऊन दे. तो आगाऊ चांदेकर नैनाताईवर खूप प्रेम करतो, तरीसुद्धा कुणास ठाऊक काहीतरी विचित्र घडणार असे वाटते आणि देवी जवळ जो दिवा असतो तो अचानक विझला जातो तर कलाला धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.